शरद पवारांचे मानसपुत्र असलेले आणि सध्या अजित पवारांसोबत असलेले दिलीप वळसे पाटील यांना मोठा धक्का मिळालाय तो त्यांच्याच मतदारसंघातून आणि त्यांच्या जवळच्या व्यक्तीकडून. त्यांचे जवळचे आणि विश्वासू सोबती असलेले शेखर पाचुंदकर यांनी येत्या लोकसभेसाठी या निवडणुकांमध्ये शरद पवारांना पाठिंबा द्यायचं ठरवलंय आणि हे सगळं घडवून आणण्यात अमोल कोल्हे यांनी सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. फक्त पाचुंदकरच नाही तर देवदत्त निकम आणि अनेक कार्यकर्त्यांनीही शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मंत्री दिलीप वळसे पाटलांना मोठा धक्का दिल्याचं बोललं जातंय. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगणार आहे. एकीकडे शरद पवार आहे तर दुसरीकडे अजित पवार आहेत. शरद पवार गटाकडून विद्यमान खासदार असलेले अमोल कोल्हे यांना पुन्हा एकदा मैदानात उतरवलंय, तर दुसरीकडे शिवसेनेतून आयात करून आणलेले शिवाजीराव आढळराव पाटील हे अमोल कोल्हेंच्या विरोधात मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे आता पुन्हा एकदा कोल्हे विरुद्ध आढळराव अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. आणि शिरूर हा असा मतदारसंघ असेल ज्यामध्ये ही अटीतटीची लढत पाहायला मिळेल. अजित पवार आणि शरद पवार या दोन्ही नेत्यांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. त्यामुळे विरोधी पक्षातील समर्थक आपल्याकडे ओढण्याची चढाओढ आता आपल्याला पाहायला मिळते. शेखर पाचुंदकर यांचं शिरूर लोकसभा मतदारसंघामधील आंबेगाव तालुक्यातील 42 गावांमध्ये मोठं वलय आहे. ते माजी जिल्हा परिषद सदस्य देखील आहेत. शेखर पाचुंदकर आणि देवदत्त निकम यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केलाय आणि त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ताकद आता वाढणार आहे यात शंका नाही. शेखर पाचुंदकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांचा प्रचार करणार आहेत. त्यांच्यावरती आंबेगाव विधानसभा क्षेत्राची जबाबदारी देण्यात आली आहे आणि याच भागातून त्यांची तालुका अध्यक्ष पदावरती देखील वर्णी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता ही निवडणूक अटीतटीची तर झाली आहे, पण चढाओढ लागलेली असताना ही निवडणूक आणखी कशी इंटरेस्टिंग होणार आहे हे पाहत राहा. आणि ही माहिती आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.